जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. आज आपण 10व्या दशकातील पाचवा समास पंचप्रलय सुरू करणार आहे. पंचप्रलय निरूपण असंही या समासाला म्हणतात. मागच्या समासाच्या शेवटी समर्थ रुद्राबद्दल बोलत असताना म्हणजेच शिवाबद्दल बोलत असताना प्रलयाबद्दल बोलले. शरीरे रुद्र खवळेल ते जीवसृष्टी संहारेल, अवघे ब्रह्मांडची जळेल संहार काळी. एवं उत्पत्ती स्थिती संहार याचा ऐसा आहे विचार, श्रोती होऊन तत्पर अवधान द्यावे असं ते म्हणाले. सगळ्याचा शेवट होणार आहे आणि तो प्रलयानं होतो हे समर्थ सांगतात आणि म्हणतात की त्याच्या विस्ताराकरिता पुढचा समास आपण पाहूया. कल्पांती संहार घडेल तोची पुढे सांगिजेल, पंचप्रळय ओळखेल तोची ज्ञानी. अर्थातच प्रलयाबद्दल समर्थ आता विवेचन करणार आहेत. ते काय म्हणतायत आपण पाहूया. ऐका प्रलयाचे लक्षण, पिंडी दोन्ही प्रळये जाण, एक निद्रा एक मरण देहांत काळ. पिंडामध्ये म्हणजे शरीरामध्ये दोन प्रलय आहेत असं समर्थ म्हणतायत. पहिला प्रलय आहे झोप येणं आणि दुसरा प्रलय आहे मरण येणं म्हणजे देहाचा अंत होणं. खरंच आहे. पहा, आपण जेव्हा निद्रेच्या अधीन जातो त्यावेळी पूर्ण विश्व आपल्या दृष्टीनं नाहीसं होतं. हे खरं आहे की निद्रेमध्ये वेगळं विश्व आपल्यासमोर उभं राहतं, तेही राहीलच असं नाही. पण ज्या विश्वामध्ये देह वर्तन करत असतो, अनुभव घेत असतो, त्या विश्वाचा लय निद्रेमध्ये होतो. त्यामुळे निद्रा एक प्रकारचा प्रळयच. आणि दुसरा प्रळय म्हणजे मृत्यू येणं. अर्थातच या जडदेहाचा ज्या सृष्टीशी संबंध होता तो संबंध तुटून जाणं. पुढे पहा समर्थ काय विवरण करत आहेत. देहधारक तिन्ही मूर्ती निद्रा जेव्हा संपादिती, तो निद्रा प्रळय श्रोती ब्रह्मांडीचा जाणावा. ज्याप्रमाणे आपल्याला निद्रा आली की आपल्या दृष्टीनं तात्कालिक प्रलयच झाला, तसंच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देहधारण केलेला आहे. या देवता जेव्हा झोपी जातात तेव्हा ब्रह्मांडाचा निद्रा प्रलय होतो असं समर्थ म्हणतायत. त्यावेळी ब्रह्मदेवाचा एक दिवस संपतो आणि रात्र सुरू होते.
तिन्ही मूर्तीस होईल अंत, ब्रह्मांडास मांडेल कल्पांत, तेव्हा जाणावा नेमस्त ब्रह्मप्रळय झाला. तो एक निद्रेचा प्रळय झाला आणि दुसरा मोठा प्रलय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देहधारी देवतांचा अंत होतो. अर्थातच त्या देवता उत्पन्न झाल्यामुळं त्यांचा केव्हा ना केव्हा तरी अंत घडून येतो आणि त्यावेळी ब्रह्मप्रलय खात्रीनं होतो असं समजावं. दोन्ही पिंडी दोन्ही ब्रह्मांडी, चारी प्रळय नवखंडी, पाचवा प्रळय उदंडी, जाणीजे विवेकाचा. पिंडामधले दोन प्रलय आपण पाहिले, निद्रा आणि मरण म्हणजे शरीरामधले, आणि दोन प्रलय आपण ब्रह्मांडातले पाहिले. एक प्रलय आहे ब्रह्मा विष्णू महेश निद्रिस्त झाल्याचा आणि दुसरा प्रलय ब्रह्मा विष्णू महेश यांच्या देहाचा अंत झाल्याचा. एकूण चार प्रलय झाले. समर्थ म्हणतायत पाचवा प्रळय उदंडी जाणीजे विवेकाचा. पाचवा प्रलय म्हणजे विवेकाचा प्रलय असं समर्थ म्हणतायत. एवढंच ते म्हणत नाहीत, पुढे ते काय म्हणतायत पहा. ऐसे हे पाचही प्रळये सांगितले यथान्वये, आता हे अनुभवास ये ऐसे करू. हे पाच प्रलय क्रमानं सांगितले, पण ते अनुभवाला कसे येतात ते आता सांगतोय असं समर्थ म्हणतात. निद्रा जेव्हा संचरे तेव्हा जागृती व्यापार सरे, सुषुप्ती अथवा स्वप्न भरे अकस्मात अंगी. मगाशी आपण निद्रा या विषयाला जो स्पर्श केला त्याचंच विवेचन थोडंसं समर्थांनी इथं सुरू केलं. झोप आल्यानंतर आपलं हे सगळं विश्व निघून जातं, आपला कोणताही अनुभव तिथं राहत नाही. आपलं नाव काय, आडनाव काय, घर दार, आपल्याजवळ असलेला पैसा अडका, आपण स्त्री आहोत की पुरुष, हे भान त्या देहामध्ये त्यावेळी असत नाही. सूक्ष्म रूपानं आपल्या मनामध्ये ते भान असतं. सूक्ष्म देहाच्या ठिकाणी ती स्मृती असते. म्हणून व्यवहारात आपण जो आहोत तोच आपण स्वप्नामध्ये स्वतःला उपभोगतो. एखादा मनुष्य अमुक नावानं व्यवहारात असेल, फारसा पैसा त्याच्याजवळ नसेल, स्वप्नामध्ये मात्र तीच व्यक्ती त्याच नावानं खूप पैसा आहे अशी श्रीमंती उपभोगते. याचा अर्थ माझ्यापाशी असलेला माझा अहंकार, माझी देहबुद्धी, माझं मन तसंच आहे, फक्त माझा देह निद्रेच्या स्वाधीन झालेला आहे. त्यामुळं मग जे सूक्ष्म रूपानं आत स्मरण आहे ते स्वप्नामध्ये उभं राहतं. म्हणून सुषुप्ती अथवा स्वप्न भरे अकस्मात अंगी असं समर्थ म्हणतायत.
स्वप्नरूपानं हे सगळं काही आपण भोगायला लागतो. पण गंमत अशी की स्वप्नदशेमध्ये जागृत अवस्थेबद्दलचं कोणतंही भान असत नाही. म्हणजे स्वप्नामध्ये जो देह झोपलेला आहे त्याच्या निद्रेची कल्पना स्वप्नातील व्यक्तीला असत नाही. जो स्वप्न पाहत आहे तो मी झोपलो आहे अशा पद्धतीच्या स्मरणात असत नाही. तो तिकडे ते भोगत राहतो आणि देह झोप भोगत राहतो. आणि समजा स्वप्नही नसेल तर केवळ गाढ निद्रा असते, ज्याला सुषुप्ती म्हणतात. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. या नाव निद्रा प्रळये जागृतीचा होये क्षये, आता एका देहांत समये म्हणजे मृत्यू प्रळये. हा निद्रा प्रळय झाला. आता मरणाच्या वेळी काय होतं, ज्याला मृत्यू प्रळय म्हटलं जातं, ते आपण बघूया. देही रोग बळावती अथवा कठीण प्रसंग पडती, तेणे पंचप्राण जाती व्यापार सांडुनी. मागे निरूपणामध्ये एकदा विषय आलेला आहे की प्राण एकवटतात आणि जाणीवेसहित बाहेर पडतात. म्हणजेच आपला सूक्ष्म देह बाहेर पडतो आपल्या वासनांना घेऊन. त्याला वासना देह असं पण म्हणतात. पण त्यातलं शास्त्रीय मर्म समर्थ सांगतायत की तेणे पंचप्राण जाती व्यापार सांडुनी. प्राण, अपान, व्यान, उदान, समान असे पंचप्राण आहेत. शिवाय उपप्राणही आहेत. हे सर्व प्राण शरीराला सोडून बाहेर पडतात. मग निमित्त कोणतंही होवो, वयाचं होवो, रोगाचं होवो किंवा कोणत्याही अपघाताचं होवो, ते बाहेर पडतात ही गोष्ट खरी आहे. तिकडे गेला मन पवनू, इकडे राहिली नुसती तनू, दुसरा प्रळये अनुमानू असे चिना. एकीकडं प्राण निघून जातात आणि त्याच्याबरोबर मन आणि जाणीवसुद्धा निघून जाते, जी वायुरूप असते. आणि मग उरतं ते केवळ मृत शरीर. याला मृत्यू प्रळय म्हणायचं. समर्थ म्हणतायत दुसरा प्रळय अनुमानू असे चिना. हा जो दुसरा प्रळय आहे त्याच्याबद्दल कल्पना करण्याचं किंवा तर्क लढवण्याचं काहीही कारण नाही. स्पष्टपणे तो दिसून येतो. समर्थ म्हणतायत तिसरा ब्रह्मा निजेला, तो हा मृत्युलोक गोळा झाला, अवघा व्यापार खुंटला प्राणीमात्रांचा. आता तिसरा प्रलय म्हणजे ब्रह्मदेवाचा दिवस संपणं. समर्थ म्हणतायत तो त्याचा दिवस संपला की प्राणीमात्रांचा सर्व व्यवहार खुंटला जातो, सर्व व्यवहार थांबतो. एक प्रकारे ही सृष्टी नष्ट पावते. व्यापार थांबल्यानंतर नष्ट पावल्यासारखंच नाही का? समर्थ म्हणतात तेव्हा प्राणियांचे सूक्ष्मांश वायोचक्री करीती वास, कित्येक काळ जाता ब्रह्मयास जागृती घडे.
अशा पद्धतीनं ब्रह्मदेव जेव्हा निद्रिस्त होतो त्यावेळी प्राण्यांचे सूक्ष्मांश वायुचक्री वास करतात असं समर्थ म्हणतायत. म्हणजे काय, तर प्राण्यांचे जे सूक्ष्म देह आहेत ते ब्रह्मांडामध्ये जो वायू भरून राहिलेला आहे तिथे जाऊन राहतात. समर्थ म्हणतायत ब्रह्मदेवाची रात्र किती काळ चालेल सांगता येत नाही. ती रात्र त्याची संपली की तो मग जागा होतो. अर्थातच जागा झाल्यानंतर पुन्हा सृष्टी निर्माण करतो. पुन्हा मागुती सृष्टी रची, विसंचिले जीव मागुते संची, सीमा होता आयुष्याची ब्रह्मप्रळय मांडे. पुन्हा जागा झाला की मग सृष्टी पुन्हा निर्माण करतो. जे जीव वायूमध्ये सूक्ष्म रूपानं असतात त्यांना पुन्हा देह प्राप्त होतात. आणि मग कालांतरानं ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा शेवट जेव्हा येतो तेव्हा ब्रह्मप्रलय प्रारंभ होतो. हा अत्यंत गूढ विषय आहे. अनंत ब्रह्मांडांची निर्मिती होत आहे, नाश होत आहे, पुन्हा निर्मिती होत आहे. हे चक्र सतत सुरू आहे. यामध्येच प्रलय येतो जातो, येतो जातो, मोठा प्रलय पण येतो आणि पुन्हा सर्व निर्माण होऊन पुन्हा प्रलय सुरू राहतात. असं हे चक्र अव्याहतपणे सुरू आहे. आपल्या शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये जे दाखले आहेत त्यावरूनच समर्थ आपल्याला हे ज्ञान देत आहेत. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. शतवरुषे मेघ जाती, तेणे प्राणी मृत्यू पावती, असंभाव्य तर्के क्षिती मर्यादे वेगळी. सूर्य तपे 12 कळी, तेणे पृथ्वीची होय होळी, अग्नी पावता पाताळी शेष विषवमी. आकाशी सूर्याच्या ज्वाळा, पाताळी शेष विषवमी गरळा, दोहीकडून जळता भूगोळा उरी कैची. ब्रह्मप्रळयाबद्दल समर्थ सांगतायत बरं का. 100 वर्षे ढग येत नाहीत. मग काय, अर्थातच पाणी नसल्यामुळे सगळे जीव मरून जातात. समर्थ म्हणतायत आपल्याला कल्पनाही येत नाही एवढ्या प्रमाणात पृथ्वीला तडे जातात. सूर्याच्या 12 कळा आहेत, त्या कळांनी पृथ्वी अक्षरशः होरपळून निघते, जळून जाते. हा जाळ अक्षरशः पाताळापर्यंत जातो आणि पाताळामध्ये शेष आहे तो शेष विष ओकायला लागतो असं समर्थ म्हणतायत. म्हणजे वरून उष्णतेचा मारा आणि खालून पाताळातून शेषाचं विष, अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी पृथ्वी सापडली जाते. पुढेही वर्णन सुरूच आहे. समर्थ काय म्हणतायत पहा. सूर्यास खडतरता चढे, हलकल्लोळ चहूकडे, कोसळती मेरूचे कडे घडघडायमान. अमरावती सत्यलोक वैकुंठ कैलासादिक, याही वेगळे नाना लोक भस्मोन जाती. मेरू अवघाची घसरे, तेथील महिमाच ओसरे, देव समुदाव वावरे वायुचक्री.
थोडक्यात काय, सगळं काही नष्ट होतं, काहीही राहत नाही, कोणताही लोक राहत नाही. मग तो इंद्रलोक असो, ब्रह्मदेवाचा लोक असो, वैकुंठ असो, कैलास असो, सगळं काही भस्म होऊन जातं. पर्वत अक्षरशः तुकडे होऊन पडतात आणि तिथे राहणारे देव वायुचक्रामध्ये समाविष्ट होतात असं समर्थ म्हणतायत. पुढेही समर्थ वर्णन सुरूच ठेवत आहेत. कसा आहे पहा प्रलय. भस्म झालिया धरत्री, प्रजन्य पडे शुंडाधारी, महिविरे जळांतरी निमिष मात्रे, पुढे नुसते उरेल जळ, तयास शोषील अनळ, पुढे एकवटती ज्वाळ मर्यादे वेगळे. समुद्रींचा वडवानळ, शिवनेत्रींचा नेत्रानळ, सप्तकंचुकींचा आवरणानळ, सूर्य आणि विद्युल्लता. ऐसे ज्वाळ एकवटती, तेणे देव देह सोडिती, पूर्वरूपे मिळून जाती प्रभंजनी. समर्थ म्हणतायत, पृथ्वी जळून खाक झाल्यानंतर मोठाच्या मोठा पाऊस पडतो, हत्तीच्या सोंडेसारख्या धारा पडतात. पृथ्वी मग पूर्णपणे जलमय होऊन जाते, नुसतं पाणीच पाणी राहतं. अग्नी मग ते पाणी शोषून घेतो आणि मग अग्नीचं साम्राज्य येतं. समर्थ म्हणतायत, ब्रह्मांडातील सगळा अग्नी एके ठिकाणी एकत्र होतो आणि अग्नीच अग्नी होतो. समुद्राच्या पाण्यावर लागणारी आग, ज्याला वडवानळ म्हटलं जातं, तो अग्नी, शंकराच्या डोळ्यांमधला अग्नी, सात कुंचुकींचा अग्नी, सूर्य आणि वीज यांच्यामधला अग्नी, हे सगळे अग्नी एकत्र एके ठिकाणी गोळा होतात आणि त्यावेळी देव आपले देह सोडतात. आणि मग देव कुठे जातात, तर आपल्या मूळ वायू स्वरूपामध्ये मिसळून जातात, ज्याला समर्थांनी प्रभंजन असा शब्द वापरलेला आहे. तो वारा झडपी वैश्वानरा, वन्नी विझेल एकसरा, वायोधावे सैरा वैरा परब्रह्मी, धूम्र वितुळे आकाशी, तैसे होईल समीरासी, बहुतांमध्ये थोडी असी नाश बोलिला. त्या वायूबद्दलही पुढे समर्थ विवेचन करतायत की आणखी प्रलयात पुढं काय घडून येतं. ते म्हणतात की मग या वायूचं राज्य सुरू होतं. तो वायू अतिशय वेगानं अग्नीवर झडप घालतो, त्यामुळं अग्नी एकदम विझून जातो आणि परब्रह्मामध्ये फक्त वायूचा संचार व्हायला लागतो. ज्याप्रमाणे धूर आकाशामध्ये गेल्यावर नाहीसा होतो, त्याप्रमाणे परब्रह्मामध्ये वायू नाहीसा होऊन जातो. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. वायू वितुळताच जाण सूक्ष्मभूते आणि त्रिगुण, ईश्वर सांडी अधिष्ठान निर्विकल्पी.
आता वायू निघून गेला, मग वायुरूप जे जे होतं ते सगळं निघून जातं. या वायूमध्ये सूक्ष्म रूपानं त्रिगुण असतात आणि पंचमहाभूते असतात. शिवाय ईश्वरही असतो, अर्थातच जाणीव रूपानं. ही जाणीव काय आहे आपण मागच्या निरूपणांमध्ये विस्तृतपणे पाहिलेलं आहे. तो ईश्वर जो आहे तो आपलं वेगळेपण टाकून देतो, ज्याला समर्थ म्हणतायत ईश्वर सांडी अधिष्ठान. वेगळेपण त्याला आलेलं असतं जाणीवेमुळं. ती जाणीव तो टाकून देतो आणि त्यामुळं तोही निर्विकल्प होतो. मग निर्विकल्प काय आहे तर परब्रह्मच आहे. त्यामुळे हा ईश्वर परब्रह्मामध्ये लीन होऊन जातो. समर्थ पुढे म्हणतात, तेथे जाणीव राहिली आणि जगज्योती निमाली, शुद्ध सारांश उरली स्वरूप स्थिती. तिथे काहीही राहत नाही, केवळ आणि केवळ स्वरूप स्थिती राहते, आत्मस्थिती राहते. जगज्योती म्हणून वेगळेपणानं झालेली जी जाणीव आहे तीही निघून जाते. त्यामुळे उरते ती शुद्ध जाणीव उरते. म्हणून तेथे जाणीव राहिली आणि जगज्योती निमाली असं समर्थ म्हणतात. आता मी ईश्वर आहे, मी ब्रह्म आहे हेही तिथे राहत नाही. एकोहम बहुश्याम हा संकल्पही तिथे राहत नाही. या संकल्पाचीच जगज्योती झालेली आहे. ही जगज्योती म्हणा, हा संकल्प म्हणा, हे सर्व काही स्वरूपामध्ये विलीन होऊन जातं, परब्रह्मामध्ये मिसळून जातं. समासाच्या शेवटी शेवटी समर्थ म्हणतात, जितुकी काही नामाभिधाने तये प्रकृतीचे निगुणे, प्रकृती नसता बोलणे कैसे बोलावे. प्रकृती असता विवेक कीजे, त्यास विवेक प्रळये बोलिजे, पाचही प्रळये ओजे तुझ निरोपिले. जी काही सृष्टीला ओळख आहे, नाव आहे, ईश्वराला ईश्वर म्हणून ओळख आहे, जगज्योतीला सत्यसंकल्पाला एक स्थान आहे, हे सर्व काही प्रकृतीमध्ये येतं. पण प्रकृतीच जेव्हा आपल्या स्वरूपामध्ये विलीन होते तेव्हा मग तिथे सांगण्यासाठी काहीही उरत नाही. समर्थ म्हणतायत, बोलणं बंद होऊन जातं. प्रकृती नसता बोलणे कैसे बोलावे. समर्थ म्हणतायत, प्रकृती असता विवेक कीजे. प्रकृतीमध्ये आपण आहोत म्हणून आपल्याला विवेक करावा लागतो, आत्मानात्म विचार करावा लागतो. या प्रकृतीमध्ये आपल्याला अनुभव येतो दृश्याचा. हे दृश्य सत्य नाही आणि सत्य केवळ स्वरूपस्थिती आहे, आत्मस्थिती आहे किंवा परब्रह्म आहे किंवा माझा आत्मा आहे, याचा विचार करणं म्हणजे विवेक आहे. म्हणजे काय, तर विवेक विचार करून मिथ्या असलेल्या दृश्याला बाजूला करणं म्हणजे विवेक प्रलय आहे.
म्हणजे एक प्रलय झोपेच्या रूपानं देहात घडतोच, शिवाय मृत्यू आल्यानंतरही दुसरा प्रलय घडतो. बाकीचे दोन प्रलय म्हणजे ब्रह्मदेवाचा प्रलय आणि ब्रह्मांडाचा प्रलय आपण पाहिलाच. पण या सगळ्या प्रलयांपेक्षा हा विवेक प्रलय महत्त्वाचा आहे. विवेकानं दृश्याला बाजूला सारणं. जर प्रकृतीला भोगणारा स्वरूपामध्ये विलीन होऊन गेला तर तो या पाचही प्रलयांपासून वेगळा स्वरूप स्थितीमध्ये राहतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पंचप्रलय निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम. पुढे आता सहावा समास आहे भ्रमनिरूपण. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.